मी विसरू शकत नाही. तो एक क्षण होता, ज्याला म्हणतो ना आपण एक असा क्लिक होणारा क्षण असतो आणि मी थरारून गेले. हे माहीत नाही आपल्याला की असं पिक्चरायझेशन करायचंय म्हणून बर्मनदांनी गाणं बांधलं का, का असं गाणं बांधलंय.
कसम संग रहने की.
हे काय टप्पा, तो जो सूर असा थरथरवलाय ते टप्प्यामधून आलंय.
रंगीला रे तेरे रंग में यूं रंगा है मेरा मन, छलिया रे ना बुझे किसी जल से ये जलन हो.
हे काय, ही तान कुठून आली? लोकसंगीत म्हणू नका, टप्पा म्हणू नका, शास्त्रीय संगीत म्हणू नका, ठुमरी म्हणू नका, प्रत्येक ठिकाणून संगीतकारांनी घेत गेले ते आणि ही गाणी सुंदर करत गेले. रैना बीती जायसारखं गाणं सुरू होतं तोडीमध्ये.
रैना बीती जाए, शाम आए, रैना बीती जाए.
हे
पहले प्यार की खुशबू तेरी सांसों से शायद आ रही है, मेरी सांसों को जो महका रही.
हे एलपीचं गाणं आहे जे पुरिया धनाश्रीवर आहे. आता ह्यात गंमत
उसी दिन से हुआ था शुरू ये सिलसिला तो, उसी दिन से हुआ था अचानक तूने जिस दिन.
इथे राग.
ऐ दिले नादां, आरज़ू क्या है, जुस्तजू क्या है. ठान लीजिए, मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए, भी चीज क्या है आप मेरी जान लीजिए.
काय केलं? त असा खालून उचलला. बघा, सुरुवातीला काय होतं?
हाय रे ये प्रीत की है रीत जाने कैसी.
बाई गातात.
हाय रे ये प्रीत की है रीत जाने कैसी, तन मन हार जानी मैं जीत जाने कैसी.
बाई कशा गातात?
तन मन हार जानी मैं जीत जाने कैसी.
नमस्कार, मी डॉ.मृदुला दाढे. आज जळगावमध्ये ववा वाचनालय आणि सुरसंगम यांच्यातर्फे, खुशी परिवार यांच्यातर्फे जो कार्यक्रम सादर झाला, रहे ना रहे हम, हा अतिशय वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम मी इथे सादर करण्याच्या हेतूने आले होते. अतिशय सुंदर प्रतिसाद मिळाला, कारण हा विषय वेगळा आहे. आपण नेहमीची गाणी ऐकतो, ती सुंदर का आहेत, आपल्याला ती का आवडतात, यांचा वेध घेण्याचा, यांची कारणं शोधण्याचा हा एक प्रयत्न आहे. माझ्या संशोधनावर आधारित असा हा कार्यक्रम होता, ज्यात मी जयदेव, खय्याम साहेब, मदन मोहनजी, SD Burman, Salil Chowdhury, OP Nayyar, Shankar Jaikishan अशा मान्यवर संगीतकारांच्या रचना उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला रसिकांची खूप भरभरून दाद मिळाली. डोळस गाणं कसं ऐकावं, जाणकारीने कसं ऐकावं हे सांगण्याचा हा प्रयत्न होता आणि मला वाटतं यशस्वी ठरला. धन्यवाद.